नमस्कार, मी कांचन, आपले सर्वांचे AB AGRO Hindustan या प्लॅटफॉर्मवरती आपले स्वागत आहे. आपण देत असलेल्या उत्कृष्ट प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आम्ही नेहमीच नवनवीन शेती व्यवसायासंबंधी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण कृषी संबंधी सर्वोत्तम असे 10 शेती व्यवसाय पाहणार आहोत, ज्याद्वारे आपण या व्यवसायात नक्कीच शाश्वत प्रगती करू शकता. प्रामुख्याने शेती क्षेत्राचा आता प्रचंड प्रमाणात विकास झाला असून तंत्रज्ञानाच्या मदतीने शेतकरी आता विविध प्रकारच्या पिकांची लागवड करू लागले असून शेतीला पूरक ठरतील असे व्यवसाय देखील आता मोठ्या प्रमाणावर भारतात होऊ लागले आहेत. शेतीमध्ये जी काही परंपरागत पिके या अगोदर घेतली जात होती ती आता काळाच्या ओघात मागे पडली असून शेतीमध्ये आता वेगवेगळ्या प्रकारची पिके देखील घेतली जात असून अनेक पूरक धंद्यांची जोड देखील आता शेतकरी शेतीला देऊ लागले आहेत. तसेच अनेक सुशिक्षित तरुण शिक्षण घेऊन आता नोकरीच्या मागे न लागता शेती क्षेत्रामध्ये नशीब आजमावायला म्हणा किंवा स्वतःचे करिअर म्हणून मोठ्या प्रमाणावर येत असून अशा तरुणांकरता शेती फायद्याची कशी ठरेल याचा प्रामुख्याने असे तरुण विचार करत आहे. याच अनुषंगाने आपण या व्हिडिओमध्ये शेतीमधील असे टॉप 10 व्यवसाय आहेत की जे शेतीकडे आता करिअरच्या दृष्टीने पाहत आहे अशा तरुणांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. अशा भरपूर आर्थिक उत्पन्न देणाऱ्या काही व्यवसायांची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पहिला महत्त्वाचा व्यवसाय म्हणजे मसाला पिकांची लागवड, स्पाइस फार्मिंग. मसाला शेतीचा विचार केला तर यामध्ये प्रामुख्याने इलायची लागवड किंवा लवंग लागवड, काळी मिरी, जायफळ लागवड तसेच तेजपत्ता, दालचिनी लागवड इत्यादी अनेक प्रकारच्या मसाला पिकांची लागवड या प्रकारच्या शेतीमध्ये करता येते. मसाल्यांची मागणी कायमच बाजारपेठेत असल्यामुळे मसाला शेती जर व्यवस्थित माहिती घेऊन केली तर नक्कीच शेतकऱ्यांना खूप चांगल्या प्रकारचा आर्थिक नफा मिळणे या माध्यमातून शक्य आहे. दुसरा व्यवसाय म्हणजे मशरूम फार्मिंग. जर भारताचा विचार केला तर आता भारतामध्ये देखील मशरूम फार्मिंग मोठ्या प्रमाणावर केली जात असून मशरूमचे जे काही भारतातील प्रकार आहेत त्यामधील बटर मशरूम या प्रकाराची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते आणि त्यातील दुसरा प्रकार म्हणजे ऑयस्टर मशरूम असून याची देखील लागवड केली जाते. मशरूम फार्मिंगचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण वर्षामध्ये तुम्हाला कोणत्याही हंगामात मशरूम लागवड करता येते. पूर्ण भारतामध्ये मशरूम लागवड करता येणे शक्य आहे.
तिसरा व्यवसाय सिल्क फार्मिंग, सेरिकल्चर. रेशीम शेतीविषयी आता बऱ्याच शेतकऱ्यांना संपूर्णपणे माहिती झाली आहे. आपल्याला माहित आहेच की रेशीम कापडापासून ते बऱ्याच वस्तू बाजारात मिळतात. जर या वस्तूंच्या किमती पाहिल्या तर त्या खूप जास्त असतात, परंतु मागणीच्या मानाने विचार केला तर रेशीम उत्पादनाच्या प्रमाण भारतामध्ये खूप कमी असून त्यामुळे रेशीमचे दर दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे रेशीम शेती ही शेतकऱ्यांसाठी एक फायद्याचा व्यवसाय ठरू शकते. चौथा व्यवसाय मधमाशी पालन. मधमाशी पालन हा व्यवसाय देखील जर शेतीसोबत केला तर खूप महत्त्वाचा असून या व्यवसायातून नुसते मधाचे उत्पादन मिळते असे नव्हे, तर मेणाचे उत्पादन तसेच जेली उत्पादनाकरता खूप महत्त्वपूर्ण असा व्यवसाय आहे. तसेच परागकण जमवण्याकरता देखील या व्यवसायाचे महत्त्व असून मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे शेतीसोबतच मधमाशी पालनाचा व्यवसाय शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतो. पाचवा व्यवसाय औषधी वनस्पतींची लागवड. सध्या औषधी वनस्पतींची लागवड करून या संबंधीचे पिके घेणे म्हणजे खूप चांगल्या प्रकारे आर्थिक उत्पन्न मिळवण्यासारखे आहे. भारतातील उत्तराखंड तसेच पंजाब राज्यातील काही भागांमध्ये तसेच हिमाचल प्रदेशामधील बऱ्याच भागांमध्ये औषधी वनस्पतींची शेती केली जाते. सहावा व्यवसाय ॲक्वाकल्चर फार्मिंग. यामध्ये अनेक प्रकारच्या शेतीचा समावेश करता येईल. यामध्ये मत्स्यपालन तसेच खेकडा पालन आणि इतर व्यवसायांचा देखील समावेश होतो. जर भारतातील या व्यवसायात असणाऱ्या मागणीचा विचार केला तर भारतामध्ये ॲक्वाकल्चर फार्मिंग संबंधित उत्पादनाचा पुरवठा खूप कमी व मागणी खूप जास्त आहे. त्यामुळे या क्षेत्राकडे वळले तर नक्की शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक फायदा मिळू शकतो. तसेच या श्रेणीतील व्यवसायांसाठी सरकारच्या माध्यमातून 50 ते 60% अनुदान देखील देण्यात येते. सातवा व्यवसाय फळ आणि फुलशेती. फळबाग लागवड आणि फुलशेती देखील शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे असलेला शेतीचा प्रकार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे नुसते फळबाग लागवड न करता त्यासोबतच तुम्ही फुल शेती केली तर तुम्हाला दुहेरी फायदा होऊ शकतो. जर तुम्ही फळबागांमध्ये चांगले अंतर ठेवून तुम्ही फुल शेती केली तर त्याचा खूप मोठा फायदा मिळतो. अशा पद्धतीने शेती केल्यामुळे फळबागांसाठी आवश्यक असलेली परागीभवनाची क्रिया देखील वाढते. त्यामुळे अशा पद्धतीच्या शेतीमुळे फळांचे उत्पादन तर मिळतेच, पण फुलांचे देखील उत्पादन मिळते. फळबागांसाठी आवश्यक असलेले परागीभवनाची क्रिया व्यवस्थित झाल्यामुळे फळांचे देखील उत्पादन भरघोस मिळते. जर फुले शेतीचा विचार केला तर तुम्ही नुसतं झेंडू आणि गुलाबाची जरी लागवड केली तरी याला संपूर्ण वर्षभर बाजारपेठेत मागणी असते. आठवा व्यवसाय कुक्कुटपालन, पोल्ट्री फार्मिंग. या प्रकारच्या शेतीमध्ये बदक पालन, कोंबडी पालन, बटेर पालन आणि शहामृग पालन इत्यादी व्यवसाय पोल्ट्री फार्मिंग या कॅटेगरीमध्ये येतात.
हा एक खूप महत्त्वपूर्ण व्यवसाय असून शेतीसोबत हा व्यवसाय केल्याने खूप मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. नववा व्यवसाय सेंद्रिय शेती, ऑर्गॅनिक फार्मिंग. ऑर्गॅनिक फार्मिंग क्षेत्रामध्ये दोन प्रकार असून यामध्ये ऑर्गॅनिक लाईव्हस्टॉक फार्म आणि सेंद्रिय शेती म्हणजेच ऑर्गॅनिक फार्मिंग हे होय. आपल्याला माहित आहेच की कोरोना काळापासून सेंद्रिय उत्पादनांची मागणी वाढल्यामुळे आता सेंद्रिय शेतीला मोठ्या प्रमाणावर डिमांड येऊ लागली आहे. दहावा व्यवसाय डेअरी फार्मिंग. भारतामध्ये डेअरी उद्योगाला खूप मोठ्या प्रमाणावर मागणी असून भारतातील मागणीचा विचार केला तर ती खूप जास्त आहे. जर 10 लिटर दूध लागत असेल तर उत्पादन फक्त 6 ते 7 लिटर एवढेच आहे. भारत हा प्रमुख दूध उत्पादक देश असून भारतामध्ये या व्यवसायाला खूप मोठी संधी आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्यवसाय सुरू करून खूप मोठा नफा मिळवता येणे शक्य आहे. या व्यवसायामध्ये जर तुम्ही स्वतः दुधाची विक्री केली तर नक्कीच खूप मोठ्या प्रमाणावर यश मिळणे शक्य आहे. डेअरी क्षेत्र हे भारतातील सर्वात मोठे क्षेत्र असून दिवसेंदिवस या व्यवसायाची मागणी वाढतीच राहणार असल्यामुळे हा व्यवसाय खूप फायद्याचा आहे. या काही कृषी व्यवसाय कल्पना होत्या ज्यात तुमचे बजेट, जमिनीचे क्षेत्रफळ, मातीची गुणवत्ता, हवामानाची परिस्थिती इत्यादी यासारख्या काही घटकांवर अवलंबून तुम्ही गुंतवणूक करू शकता. कोणताही व्यवसाय सुरू करण्यापूर्वी संशोधन करा आणि उत्पादनाची मागणी, विपणन धोरण याविषयी पुरेसे ज्ञान मिळवा आणि तांत्रिक माहिती तुमच्यासाठी कोणती व्यवसाय कल्पना सर्वोत्तम आहे हे ठरवण्यात तुम्हाला मदत करू शकते. वरील सर्व व्यवसाय आपण विस्तृत स्वरूपात पुढील व्हिडिओमध्ये माहिती पाहूयात. या पलीकडे तुम्हाला आणखी काही नवी माहिती हवी असल्यास आम्हाला जरूर कळवा. अशीच नवनवीन शेती व शेती व्यवसायासंबंधी माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या AB agro Hindustan प्लॅटफॉर्मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच आपल्या कायम संपर्कात राहा. धन्यवाद.